सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे सहासष्ट एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि आपली ही कथा आता शेवटाकडे चाललेली आहे. रुमाची तब्येत बिघडली होती आणि संजू तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला होता. पण परत येताना मात्र तो एकटाच आला आणि खूप रडत होता. सगळेजण त्याच्याभोवती जमले होते आणि त्याला विचारत होते की काय झालं, रुमा कुठे आहे आणि तू का रडतोस? आणि संजू म्हणाला, रुमा आपल्याला सोडून गेली. हे ऐकून कुसुमला थोडा धक्का बसला आणि म्हणाली, संजू भाऊजी म्हणजे नक्की काय झालंय, तुम्ही सांगाल का नीट काही? सोडून गेली म्हणजे? संजूला आता कसं सांगावं ते कळेना आणि तो म्हणाला, सोडून गेली म्हणजे वहिनी, अहो मी तिला हॉस्पिटलमध्ये नेली, चेक केलं आणि तिला म्हणालो तू इथे स्टँडवर बस, मी औषधं घेऊन आलो. आणि मी पुन्हा येऊन पाहिलं तर ती गायब झाली होती. तिला कोणी पळवून नेली की आणखीन काय मला काही माहीत नाही. आता हे ऐकून सगळ्यांना धक्का बसला. इतकी सुंदर होती ती, तिला नक्कीच कोणीतरी किडनॅप केली की काय असं वाटून सगळे घाबरले. पण रुमा लहानही नव्हती, तसं काही असतं तर तिनं आरडाओरडा केला असता. आता सगळ्या जणांनी ज्यांच्याकडे गाड्या होत्या त्यांनी गाड्या काढल्या, त्यावर दोघं दोघं बसून असे ट्रिपल सीट निघाले आणि तिला शोधायला गेले. कुसुम आणि सविताला आता वाटत होतं की नक्कीच इथल्या सासरवासाला कंटाळून ती गेली की काय आणि नक्कीच तिच्या आईकडे गेली असावी. मग सगळं चेक केलं, प्रत्येक बस ना बस चेक केली, पण रुमा सापडली नाही. पोलिसात सुद्धा तक्रार दिली. तिच्या आईला तर अजून सांगितलंच नव्हतं. मग एक दोन दिवस असेच गेले. संजू काहीच खात पीत नव्हता, तो तिच्या काळजीमध्ये झुरत होता. त्यानं तर रुमाचा ध्यास घेतला होता. मग तिच्या आईला फोन करून विचारलं तर ती तिकडेही नव्हती गेली. सगळेजण हळूहळू लागले होते रुमासाठी. नक्की तिच्यासोबत काय झालं हे कोणाला समजेना. आता कुबेरने संजूला त्याच्या घरी आणून समजावला. तिला काहीच होणार नाही असं सांगितलं, पण तरीही त्याचं मन शांत होत नव्हतं. त्याला तिची खूप आठवण यायची. खरंच मनापासून प्रेम केलं होतं दोघांनी. आणि अचानक एके दिवशी संजूच्या नावाचं पत्र आलं. संजूनं ते उघडलं तर ते पत्र चक्क रुमाचं होतं. आणि तिने त्यात लिहिलं होतं, संजू I love you, पण मला माफ कर. मला आता तिथं राहणं शक्य नाही. मला खरंच खूप त्रास होतोय आणि तिथल्या लाईफस्टाईलशी जुळवून घेणं अवघड जातंय. तुझ्यावर प्रेम होतं म्हणून मी हे लग्न केलं, पण मला आता असं वाटतंय की माझा तो निर्णय चुकीचा होता.
आणि मामी म्हणतात तसा तुझा संसार करायला मला जमणार नाही. मला शेतात काम करणं जमणार नाही. मला चुलीपुढे काम करायला जमणार नाही. मी तुझा संसार तिथे राहून व्यवस्थित करू शकत नाही संजू. माझं तुझ्यावर प्रेम करण्याचा निर्णय योग्य होता, पण लग्नाचा निर्णय अयोग्य होता हे आता मला कळतंय. आणि आणखीन जास्त उशीर होण्यापेक्षा उद्या जरी एखादं मूल झालं तर मात्र हे खूप अवघड होऊन बसलं असतं. म्हणून मी आत्ताच हा निर्णय घेते. मला तिथं राहणं शक्य नाही आणि तुला तुझ्या घरच्यांपासून तोडून दुसरीकडे नेणं मला आवडणार नाही. माझी अजिबात काळजी करू नकोस आणि स्वतःला त्रास तर अजिबात करून घेऊ नकोस. मी कुठे आहे हे तुला सांगणार नाही, पण मी सुखरूप आहे एवढं मात्र नक्की. मी आईकडे सुद्धा गेले नाही, कारण ती पुन्हा मला तिथेच आणून सोडेल. माझा या निर्णयाचा तुझ्यावर आणि घरच्यांवर काय परिणाम होईल हे मला माहीत नाही, पण संजू, मला माफ कर. तू तुझ्या योग्य, तुझ्या घराला योग्य अशी मुलगी तू शोध आणि लग्न कर आणि सुखी राहा. तू खूप चांगला आहेस रे आणि असाच राहा. माझ्यावर जितकं प्रेम केलंस तितकंच प्रेम तुझ्या दुसऱ्या बायकोवर सुद्धा कर आणि नक्की लग्न कर. मला तू सुखी झालेला पाहायचं आहे आणि तुझा हा चांगला स्वभाव कधीच बदलू नकोस संजू, कारण याच स्वभावाच्या मी अजूनही प्रेमात आहे. सोबत नसली म्हणून काय झालं, मी सतत तुझ्यावर प्रेम करत राहीन. फक्त तुझी माझी सोबत इथपर्यंतच होती असं समज. संजू, तुला जर मी सुखी राहावं असं वाटत असेल तर तू सुखी राहा. तुझीच रुमा. आणि हे पत्र वाचून संजूला पुन्हा धक्का बसला आणि आता रुमा पुन्हा येणारच नव्हती. पण रुमा नक्की कुठे गेली? ती आईकडे पण नाही गेली, मग कुठे गेली हा प्रश्न संजूसमोर होताच. तर झालं होतं असं की जेव्हा संजूनं तिला स्टँडवर बसवली तेव्हा रुमा डोळा चुकवून तिथून निसटली. तिच्याकडे पैसेसुद्धा नव्हते. सगळे पैसे तर संजूकडे होते. मग तिने गळ्यातलं मंगळसूत्र सोनाराच्यात विकलं आणि त्याचे पैसे करून ती निघून गेली. आता तिचा हा निर्णय तिच्या दृष्टीने योग्य होता, पण बाकीचे लोक नावं ठेवायचं तर ठेवायलाच लागले. आणि हे सगळं कालांतराने सगळ्यांना समजलं आणि तिचा शोध घेणं थांबलं. पुन्हा संजूच्या लग्नाची हालचाल सुरू करण्यात आली. आणि नंतर त्याला सुद्धा खेड्यातलीच सगळं घरकाम शेतीचं काम येत असलेली मुलगी केली. पण संजू रुमाला विसरू शकेल का? नक्कीच नाही. आता त्याचा आणि त्याच्या दुसऱ्या बायकोसोबत संसार खूप सुखाचा सुरू होता, व्यवस्थित सुरू होता. पण रुमाचं म्हणाल तर तिनंसुद्धा लग्न केलं आहे असं त्याला एका नातेवाईकाकडून समजलं आणि तिचा नवरा मुंबईमध्ये पोलीस इन्स्पेक्टर आहे असंही कळलं. आणि संजू म्हणाला, बरं झालं, निदान ती तरी सुखी आहे, सुखात आहे. कदाचित मीच तिच्या लायकीचा नव्हतो. मला एक पहाटेचं सुंदर स्वप्न पडलेलं.
स्वप्न होती ती. झोपमोड झाली आणि स्वप्न संपलं. तिची माझी अचानक अशी लग्नगाठ बांधून होणारी भेट म्हणजे एखाद्या समुद्रात प्रवाहाबरोबर दोन वाहत आलेले ओंडके भेटतात आणि प्रवाहाबरोबरच पुन्हा दूर होतात असं समजून तो तिला विसरण्याचा प्रयत्न करू लागला. पण दोघांनाही एकमेकांना विसरणं शक्य नव्हतं कारण दोघंही एकमेकांचं पहिलं प्रेम होते आणि पहिलं प्रेम कधीच विसरलं जात नाही. आणि त्याच्या आत्याचं काय? ती येत होती, जात होती. तिचं ते माहेरच होतं आणि पुन्हा कोणीच तो विषय घेतला नाही. सगळे विसरून गेले. दातही आपले, ओठही आपले, मग काय बोलायचं? तिचे हाल इथं सगळे जण बघत होते आणि तिचा निर्णय एका अंती बरोबरच वाटला सगळ्यांना. पण कदाचित तिच्या आईनं, सासूनं समजून घेतलं असतं तर रुमा मात्र टिकली असती. पण रुमा आता कधीच तोंड दाखवणार नव्हती. ती कधीच त्या गावाला आली नाही आणि तिची आई सांगत नसली तरी ती आईला भेटत असावी असा सगळ्यांना अंदाज होता. मग सविताला आता चौथा महिना लागला आणि सगळ्याला समजलं की सविता गरोदर आहे आणि प्रत्येकजण तोंडात बोटं घालत होता की हा चमत्कार झालाच कसा? सासूचा आनंद तर गगनात मावेना आणि आता तिनं गुपचूप गुपचूप पुन्हा नवस केले. पण यावेळी सुद्धा. पण यावेळी कसलाच गाजावाजा करायचा नाही असं तिनं ठरवलं. सविताला पाळी आलेली, तिला दिवस गेलेले त्यांनी जसं गुपचूप ठेवलं, अगदी तिलाही कळू दिलं नाही, तसंच तिनंसुद्धा जलस फील करत तिने केलेले नवस कुणाला कळूच दिले नाहीत. अगदी कुसुमलासुद्धा नाही आणि सवितालाही नाही. आता खेड्यातील माणसंही अशीच भोळी होती. प्रत्येक गोष्टीत नवस बोलल्याशिवाय राहत नव्हते ते. अगदी अकरा रुपये पासून ते दहा बोकडाची दावण कापीन इथपर्यंत त्यांच्या शक्तीनुसार त्यांचे नवस चालायचे. पिंट्या आता सविताची खूप काळजी घेत होता. छोटी मुलगीसुद्धा हट्ट करत नव्हती कडेवर बसण्याचा आणि मोठी मुलगी सविताच्या हाताखाली काम करायला लागली. ही गोष्ट अनितालासुद्धा कळाली भावड्याकडून. भावड्या आणि अनिता अजूनही भेटत होते पण कुठं भेटत होते हे अजून गुलदस्त्यात होतं. कारण ती इथे यायची तेव्हा शेतात असायची. आणि तो तिकडे जात होता. की कुठेतरी मध्य साधून भेटत होते कुणास ठाऊक. आता चोरी करणारा चोरी कशी करतो हे कधी सांगतो का, तसं त्या दोघांचं होतं. मग सवितानं आता सरपंच झाल्यापासून सगळ्यात आधी हा निर्णय घेतला की प्रत्येकाच्या घरोघरी टॉयलेट हवं आणि त्याची स्कीम तर आधीपासूनच सुरू होती पण जनजागृती नसल्यामुळे कोणीही ते करत नव्हतं. म्हातारी माणसं म्हणायची, हिथंच खायचं आणि हिथंच हागायचं होय, सगळा वास येतो, ही कसली घाणेरडी प्रथा. काही जण म्हणायचे, एक जण आत गेलाय तवर दुसऱ्यानं मागं वाट बघत बसायची होय, त्यापेक्षा बाहेर जाऊन आलेलं बरं आणि पटकन मोकळं व्हायचं. काही जण म्हणायचे, आणि त्याला पुन्हा सेपरेट पाणी कोणी आणायचं, जिथे एका टरमळामध्ये भागतंय तिथं दोन बादल्या पाणी कोणी ओतायचं. अशा प्रकारे आता सगळ्यांच्या चर्चा रंगायच्या. पण कुसुमने टॉयलेट कंपल्सरीच केलं सगळ्याला आणि तिनं सगळ्याला समजावून सांगितलं की टॉयलेट का गरजेचं आहे.
आपली आई, मुलगी, बहीण अशी उघड्यावर बसतात. दिवसाढवळ्या त्यांना किती त्रास सहन करावा लागतो. गडी माणसं असतात आणि त्यामध्ये त्यांना बसता येत नाही. मग पोटाचे आजार होतात. म्हातारी माणसं, आजारी माणसं यांना लांब जाता येत नाही. मग ते घराच्या आसपास बसतात आणि मग त्यावरती घाण घरात येत नाही का? त्यावर बसलेल्या माशा पुन्हा जेवणावर घरात येऊन बसतात आणि माणसं आजारी पडतात. मग सगळ्यांना पटलं. तरीही काही जणांनी ऐकलं नाही आणि काही जणांनी ऐकलं. मग कुसुमने सांगितलं की जो ऐकणार नाही त्यांच्या घरचं रेशन बंद. आणि कुबेर म्हणाला, कुसुम, झाला का तुझा आडमुठेपणा सुरू? अगं कुसुम, असं कोणाचं रेशन बंद करू शकत नाही तू. कुसुम म्हणाली, थाप मारायला काय जातं? रेशनची स्कीम टॉयलेटची स्कीम आहे, त्यात ही अट आहे असं सांगायचं. या अडाणी ठोकळ्यांना काय कळतं? आणि कुबेर म्हणाला, वा गं कुसुम, तू तर जास्तच हुशार निघालीस की. मग तिने तसंच केलं. पण तरीही सतरा प्रकारच्या सतरा जाती होत्या माणसाच्या. त्यात कुसुमचं गाव म्हणजे आणि ती वस्ती अख्खी उभ्यानं टाकलेली होती. दुनियाभरातली हर तऱ्हेचा माणसाचा एक नमुना त्या गावात होता. माणसं ऐकत नव्हती. टॉयलेट बांधली तरी बाहेर जायची वगळी वगळीनं आणि त्या टॉयलेटमध्ये जनावरांचा चारा ठेवायचे, कोंबड्या ठेवायचे. आणि कुसुमने तर डोक्यालाच हात लावला. ती म्हणाली, अहो सगळी आसपासची गावं सुधारली पण तुम्ही का सुधारत नाही? आपल्याच येथून लग्न करून गेलेल्या मुली त्यांच्या घरीसुद्धा टॉयलेट आहेत आणि त्या इथं माहेरपणाला आल्या की बाहेर संडासला जातात. इथली जावई मंडळी आपल्याला नावं ठेवते. त्यांची बायको त्यांच्या घरी टॉयलेटमध्ये जाते आणि माहेरी आली की बाहेर जाते. आणि कुणी कुणी तर बायकोला माहेरपणाला पाठवतच नाही, टॉयलेटची सोय नाही म्हणून. मग ते चालतं का तुम्हाला? काही सुशिक्षित सुना इथे लग्न करायला नको म्हणतात आणि रुमासारख्या मुली आधुनिक सोयी नाहीत म्हणून निघून जातात. पण सगळे एका कानानं ऐकायचे आणि दुसऱ्या कानानं सोडून द्यायचे. कुसुमनं आणखीन एक आयडिया काढली आणि म्हणाली, प्रत्येकाच्या घरी दारात नळाचं पाणी येईल, ते सुद्धा फुकट कनेक्शन देऊन. पण आधी टॉयलेट पाहिजे आणि ते कंपल्सरी वापरलं पाहिजे. कुबेर म्हणाला, कुसुम, अगं टॉयलेट तर घरोघरी होईल, पण ते वापरतात का नाही ते कसं कळेल? आणि कुसुम म्हणाली, मग तुम्ही कशाला आहात? आणि कुबेर म्हणाला, आता मी रोज सकाळी सकाळी टॉयलेटचा पंचनामा करायला जाऊ की काय? तशी कुसुम खूप हसली आणि म्हणाली, हो, आता तुम्ही तेच काम करायचं. कुबेर म्हणाला, मग एक काळा परमनंट मार्कर पण दे, म्हणजे इलेक्शन केल्यावर जसं शाई लावतात बोटाला तसं टॉयलेट झाल्यावर त्यांच्या पार्श्वभागावर टिक करतो.
आणि कुसुम आता खूप हसली. आणि आता मात्र पाण्याचं नळ कनेक्शन फुकट मिळणार म्हटल्यावर सगळेजण पळाले अर्ज भरायला आणि संडासाच्या टाक्या खोदायला. आणि हळूहळू मी काही बघणार नाही म्हणणारी कुसुम आता चांगलीच गावाच्या कारभारात सहभाग घेऊ लागली होती. आणि कुबेरला माहीत होतं की कुसुम एकदा गावाच्या कारभारात शिरली की ती काय गप्प बसत नाही. तिच्या सासू सासऱ्याला जशी पदर खोचून भांडून भांडून भुसकाट पाडायची आणि जे हवं ते करायची, तशीच ती हितही करणार होती. आणि जे पण विरोध करतील त्यांना सर्वात पुढे जाऊन तात्या, मामा, दादा, अण्णा काही पण म्हणायची आणि गोड बोलून त्यांच्या पोटात शिरून त्यांच्याकडून ती कामं करूनच घ्यायची. आणि आता गावात रस्ता करायचा होता. दहा वर्ष झालं मंजूर होऊन तो रस्ता तसाच पडून राहिला होता. का तर दामू अण्णाच्या शेतातून तो रस्ता जात होता आणि दामू अण्णा शेत द्यायला तयार नव्हता. मी माझ्या शेतातून रस्ता द्यायचा आणि सगळे त्याच्यातून जाणार हे त्याला मंजूर नव्हतं. कितीही श्रीमंत असले तरी माणसाचं कसं असतं माहीत आहे ना? तिकडे पन्नास एकर जमीन पडीत पडू देतील, पण इथे मात्र एक गुंठा सोडणार नाहीत. मग कुसुम म्हणाली, दामू अण्णा, अहो उरावर घेऊन जाणार आहात की काय इतकी मोठी जमीन? अहो तुम्ही तर रस जर रस्ता दिला तर येणारी प्रत्येक पिढी आणि सरकार तुमचं नाव काढेल की दामू अण्णाच्या शेतातून हा रस्ता गेला आहे आणि तुम्ही किती मोठ्या मनाचे आहात. गेली थोडीशी जमीन तर काय फरक पडतो? ज्या मुलांसाठी एवढी जमीन ठेवताय करून ती मुलं उद्या तुमचा फोटो तरी भिंतीवर लावतील का? अजिबात नाही. पण जर इथे डांबरी रस्ता झाला तर सगळ्यांचं येणं जाणं सोपं होईल आणि तुमचा नावलौकिक वाढेल. आणि तुमची इच्छा असेल तर आपण या रोडला स्वर्गीय दामू अण्णा मार्ग असं नावही देऊ. आणि दामू अण्णा म्हणाली, कुशे, आता मला जिवंतपणीच मारतीस का गं? आणि कुसुम हसून म्हणाली, मस्करी केली हो अण्णा, पण माणसं जिवंतपणी जे चांगलं काम करतात म्हणूनच त्यांचं मेल्यानंतर नाव होतं. मरावे परी कीर्तिरूपी उरावे हे माहीत आहे ना तुम्हाला? जाऊ द्या, तुम्हाला कसं माहीत असेल म्हणा, रस्ता देताय की नाही तेवढं सांगा. आणि आता दामू अण्णा म्हणाले, दिला बाई दिला, घे, तुझ्यापुढे कोण काय बोलणार. आणि कुबेर हसायला लागला आणि म्हणाला, असा हट्टी सरपंच पाहिजे या हट्टी माणसांना दुरुस्त करायला. आणि आता सगळ्यांना कुसुमचा स्वच्छ, सुंदर, पारदर्शक कारभार आवडू लागला आणि तिच्यावर लोकांचा विश्वास बसायला लागला. मग कुबेर म्हणाला, कुसुम, नळ झालं, टॉयलेट झालं, रस्ता झाला, पण एक गोष्ट राहिली की ग. ती म्हणाली, कोणती? कुबेर म्हणाला, आता उद्या अशा बायकांचा पंचनामा करू ज्यांचे लग्नाचा नवरा सोडून एकापेक्षा जास्त नवरे आहेत. कुसुम म्हणाली, मग उद्याच्या उद्या कुलप घेऊन या. कुबेर म्हणाला, आता काय खरंच तू कुलूप लावशील की काय बायकांच्या? आणि कुसुम म्हणाली, आता मी जे काही करणार आहे त्यांना फरक पडत नाही.
तर खरंच मला कुलूप लावावं लागेल त्यांच्या चड्डीला. आणि कुबेर म्हणाला, मग त्या कामासाठी तू कोणाला निवडशील? कुसुम म्हणाली, प्रत्येकीच्या नवऱ्याच्या हातात नेऊन द्यायचं ते कुलूप आणि लावून टाका म्हणायचं. आणि कुबेरने तोंड बारीक केलं आणि म्हणाला, बरं. मग कुसुम म्हणाली, आता तुम्हाला काय झालं तोंड पाडायला? आणि कुबेर म्हणाला, आता प्रत्येक कामाला मला म्हणतेस की तुम्ही कशाला आहात, तुम्हीच करा. अगदी टॉयलेटचा पंचनामा करायला सुद्धा तू मलाच पाठवलं, म्हणून मला वाटलं या कामासाठी तू मला पाठवशील आणि प्रत्येकीच्या चड्डीला लावायला सांगशील कुलूप मला. तशी आता कुसुम खूप हसली आणि आता तिनं त्याला मारलं नाही किंवा ओरडली नाही, फक्त म्हणाली, चालेल चालेल, मग सगळ्यात मोठा आणखीन एक कुलूप घेऊन या. कुबेर म्हणाला, ते कशाला? कुसुम म्हणाली, तुम्ही जेव्हा सगळ्यांच्या चड्डीला कुलूप लावायला जाणार तेव्हा मी तुमच्या चड्डीला कुलूप लावणार आणि चावी माझ्याकडे ठेवणार, म्हणजे काहीच होणार नाही आणि तुमच्याकडून आणि मला टेन्शन येणार नाही. आणि आता कुबेर खूप मोठ्यानं हसत होता आणि त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिला जोरात लव बाईट केला आणि तिनं त्याच्यापेक्षा जास्त टेन्शन येऊन त्याला आणखीन जास्त जोरात लव बाईट केला.